मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे सगळ्यांचं Shivraj Sir YouTube चॅनलमध्ये. अप्रेंटिसशिप प्रोत्साहन योजना जी आहे MAPS, त्यामध्ये बऱ्याच विद्यार्थ्यांचे मेसेजेस कॉल येत आहेत. तर ज्यांना यापूर्वी काही क्लेम मिळालेले आहेत त्यांनी काय करायचं आहे, कशा प्रकारे क्लेम करायचे, उरलेले क्लेम अशा पद्धतीने करू शकता किंवा क्लेम रिजेक्ट डिलीट झाले असतील तरी पुन्हा तुम्हाला क्लेम करायचे आहेत. तर जाऊ डायरेक्ट डिटेल व्हिडिओकडे. तोपर्यंत चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करा, ऑल नोटिफिकेशनला क्लिक करा, म्हणजे तुम्हाला सगळ्या नोटिफिकेशन मिळत जातील. रोजच्या अपडेटसाठी तुम्ही Telegram आणि व्हॉट्सअप चॅनलला जॉईन करू शकता. सगळ्यात लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहेत. तर बऱ्याच विद्यार्थ्यांचे मेसेजेस आले, तर क्लेम कशा प्रकारे करायचे, मंथली क्लेम सिलेक्ट करा असं म्हटलं जातं. तर यामध्ये आता सगळ्याच विद्यार्थ्यांनी जवळजवळ मंथली क्लेम करायचे आहे. आता यापूर्वी काही विद्यार्थ्यांना क्लेम शासनाकडून मिळालेले आहेत, मग अप्रेंटिस चालू असताना असेल तर त्या सगळ्यांनी ते जेवढे क्लेम मिळाले ते वगळायचे आहेत आणि उरलेले महिन्याचे मंथली क्लेम करायचे आहेत. आता यामध्ये दोन जनरली कॅटेगरी झाल्या, तर अप्रेंटिसशिप चालू असताना क्लेम मिळालेले सुद्धा दिसत आहेत आणि अप्रेंटिसशिप संपल्यानंतर सुद्धा काही क्लेम मिळालेले दिसत आहेत. तर विद्यार्थ्यांना प्रश्न आहे की हे क्लेम कोणत्या महिन्यामध्ये टाकायचे किंवा कोणत्या महिन्यामध्ये दाखवायचे. तर अशा काही अडचणी जर येत असतील तर या ठिकाणी हा व्हिडिओ तुम्हाला महत्त्वाचा ठरणार आहे. तर अप्रेंटिसशिप चालू असताना झाले असतील तर त्या ठिकाणी त्याच महिन्यामध्ये ज्या महिन्याचंही पेमेंट असेल, आता 20 सप्टेंबर म्हणजे हा जनरली पेमेंट ऑगस्टचा असू शकतो, तर ऑगस्टच्या पेमेंट जनरली सप्टेंबरमध्ये होतो, त्यामुळे हा पेमेंट जो आहे तो ऑगस्टमध्ये तुम्ही दाखवू शकता. आता अप्रेंटिस संपल्यानंतर रेड केलेले आहे ते अप्रेंटिस संपल्यानंतर झाले, त्यामुळे अशा प्रकारचे तुम्हाला पुढच्या महिन्यामध्ये ज्या ठिकाणी तुम्हाला पूर्ण स्टायपेंड आलेला आहे 6667पेक्षा त्या ठिकाणी टाकू शकता. तर उदाहरणार्थ क्लेम महिने आता बऱ्याच जण विचारतात की कोणते क्लेम करायचे, कशा प्रकारे करायचे आणि कोणते वगळायचे. तर एकूण 12 क्लेम आहेत, त्यापैकी तुम्हाला काही वगळावे लागतील जेवढे क्लेम तुम्हाला 3500 रुपये यापूर्वी मिळालेले आहेत. आता क्लेम महिने वगळताना 6667पेक्षा जास्त स्टायपेंड आलेले महिने वगळायचे आहेत, कारण तुम्हाला 3500 मिळाले म्हणजे तुम्हाला 667पेक्षा जास्त पेमेंट असणार असं पकडून त्या ठिकाणी 3500 रुपये मिळाले आहेत. त्यामुळे क्लेम वगळताना यापेक्षा जे जास्त पेमेंट आहेत त्याचेच क्लेम वगळायचे आहेत. आता ते 6667पेक्षा कमी स्टायपेंड आला असेल ते क्लेम तुम्हाला आणि उरलेले क्लेम सगळे MAPS वेबसाईटवर आता करायचे आहेत. म्हणजे जे जे पेमेंट तुम्हाला कमी आलेले आहे ते मात्र करायचे आहेत आणि उरलेले क्लेम करायचे आहेत.
फक्त जे तुम्हाला वगळायचे आहेत ते यापेक्षा जास्त पेमेंट असले वगळायचे आहेत ते किती तुम्हाला 3500 रुपये आले त्यानुसार वगळावे लागतील. आता पुढे आपण बघणार आहोत तर या क्लेम करताना तुम्हाला बँक स्टेटमेंटमध्ये तुमचं नाव असणं आवश्यक आहे, स्टायपेंड हायलाईट करायचे आहेत, क्लेम हायलाईट करायचे आहेत जे मिळाले आहेत ते, बँक स्टेटमेंट पासवर्ड असता कामा नये आणि अप्रेंटिसशिप कालावधीतील सर्व ट्रान्झॅक्शन दिसणे गरजेचं आहे, बँक स्टेटमेंट क्रॉप करू नये. तर अशा प्रकारे तुम्हाला क्लेम करताना अडचणी येऊ शकतात, त्यामुळे आपण डायरेक्ट क्लेम करून दाखवले आहे. तर या ठिकाणी एक विद्यार्थी आहे, आता या विद्यार्थ्याचा डाटा इथे लिहून घेतलेला आहे. तर 7 नोव्हेंबरला 7,000 प्लस पेमेंट आलेला आहे पहिला. आता हा नोव्हेंबरला आला म्हणजे ऑक्टोबरचा पेमेंट आहे पहिला, नंतर डिसेंबरचा पेमेंट आला दुसरा, जानेवारीचा या ठिकाणी नोव्हेंबरचा पेमेंट आला दुसरा, डिसेंबरचा तिसरा, जानेवारीचा चौथा आणि फेब्रुवारीचा पाचवा, मार्च सहावा आणि एप्रिल सातवा पेमेंट हा आलेला आहे. अशा प्रकारे 12 पेमेंट जनरली दिसत आहेत. आता वेगवेगळे पेमेंट आहेत. तर या विद्यार्थी जर बघितलं तर कॉन्ट्रॅक्ट जे आहे ते साधारण 9/10 पासून चालू झाले आणि 8/10/23ला संपलेलं आहे. कॉन्ट्रॅक्टमध्ये स्टायपेंड अशा प्रकारे दाखवलं आहे, पण या ठिकाणी स्टायपेंड नंतर त्या विद्यार्थ्यांचा वाढला असल्यामुळे काही ठिकाणी वाढवण्यात आलेला आहे. आता या ठिकाणी कोणते क्लेम केलेले आहेत तर इथे त्याला जर तुम्ही स्टेटमेंट बघाल, आता हा नोव्हेंबरचा स्टेटमेंट आहे, तर ह्या स्टेटमेंट क्रॉप फक्त हायलाईट केलेलं आहे या ठिकाणी नोव्हेंबर डिसेंबर म्हणजे ऑक्टोबर नोव्हेंबर याप्रमाणे स्टेटमेंट यामध्ये दिसत आहेत तुम्हाला. प्रत्येक स्टायपेंड हायलाईट केलेला आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला हायलाईट करायचे आहेत. आणि या अप्रेंटिस चालू असताना कोणताही क्लेम मिळालेला नाही, फक्त शेवटच्या महिन्यामध्ये जर बघितला तर एक क्लेम दिसतो आहे आणि अप्रेंटिस संपल्यानंतर एक क्लेम दिसतो आहे, 3 क्लेम दिसत आहेत. असे एकूण या विद्यार्थ्याचे 4 क्लेम आलेले आहेत. आता हा एरियससहित 14,000 त्या ठिकाणी मिळाले दिसत आहेत. तर असे तुम्हाला जे त्या कंपनीकडून आलेले असतील, MSRTC आहे तर त्या कंपनीचं नाव तुम्हाला इथे हायलाईट करायचं आहे आणि किती क्लेम आलेला आहे तो सुद्धा हायलाईट करायचा आहे. आता इथे बघाल तर सप्टेंबरमध्ये त्यांचा रेग्युलर स्टायपेंड आला आणि MAPS म्हणून परत सप्टेंबरमध्येच 3,500 आले, म्हणजे हा एक क्लेम त्यांना पहिला मिळालेला आहे. म्हणजे सप्टेंबर हा जो पेमेंट आहे तो ऑगस्टचा आहे, त्यामुळे हा महिना हा तुम्ही ऑगस्टमध्ये टाकू शकता. ज्या महिन्याचं करंट जर तुम्ही अप्रेंटिस चालू असतानाच मिळाल्यामुळे तो त्या महिन्यामध्ये दाखवू शकता. परंतु पुढे जर बघितला तर इथे अप्रेंटिस संपलेली आहे साधारण ऑक्टोबरमध्ये, आणि या ऑक्टोबरचा शेवटचा पेमेंट 1378, त्यामुळे हा क्लेम तुम्हाला ॲक्च्युअल करावा लागणार आहे ऑनलाईनमध्ये आता. आणि शेवटी जर बघितलं तर डायरेक्ट एप्रिलमध्ये या विद्यार्थ्याला उरलेले जे 4 क्लेम आले ते पुढे एप्रिलमध्ये दिसत आहेत. हे एकाच दिवशी 4 क्लेम, सॉरी 3 क्लेम, म्हणजे पहिला सप्टेंबरमध्ये एक आला आणि एप्रिलमध्ये 3 क्लेम यामध्ये आलेले आहेत. म्हणजे टोटल बघितले तर या ठिकाणी तुम्हाला 4 क्लेम दिसत आहेत. इथे क्लेम करताना आपण पहिला क्लेम जो आहे तो कमी पेमेंटचा आहे तो केलेला आहे, 1378 या ठिकाणी टाकले, त्यामुळे कॅल्क्युलेशनमध्ये 698 689 त्याचं कॅल्क्युलेशन आलेलं आहे. आणि हा सप्टेंबरचा क्लेम जो आपण यामध्ये बघितला तर सप्टेंबरचा क्लेम सुरुवातीचा टाकला 8 नंबरचा क्लेम. नंतर आता 4 क्लेमपैकी हा 11वा क्लेम आपण त्याच्यामध्ये ॲड केला, त्यानंतर 10वा क्लेम ॲड केला आणि 9 आणि 8 म्हणजे हे क्लेम या ठिकाणी करायचे नाहीत, म्हणजे 8, 9, 10, 11, कारण या ठिकाणी ऑगस्टमध्ये एक क्लेम आलेला होता, ऑगस्टमध्ये एक क्लेम आलेला इथे दाखवलेला आहे, 20/9ला जो आला तो ऑगस्टमधला क्लेम आहे, त्यामुळे हा आपल्याला करायचा नाही. त्यानंतर सप्टेंबरचा सुद्धा करायचा नाही, म्हणजे ऑगस्टमध्ये जुलैमध्ये आला तो पण करायचा, म्हणजे असे तुम्ही उरलेले कोणतेही क्लेम 3 घेऊ शकता आणि हा ऑगस्टचा ऑलरेडी जो आलेला आहे तो घेतलेला आहे. अशा प्रकारे एकूण 1, 2, 3, 4 हे क्लेम त्या ठिकाणी मी आता ऑनलाईन करणार नाही, फक्त 1 पासून 7 क्लेम पहिले आणि शेवटचा जो कमी दिसतोय तो एक क्लेम, म्हणजे जे कमी दिसतील तुम्ही अगोदर करून घ्या. तर इथे टोटल 12 जे क्लेम आहेत त्याच्यापैकी 4 ऑलरेडी त्यांना मिळालेले आहेत, म्हणजे 14,000 रुपये मिळालेले आहेत. आता जे क्लेम करणार ते एकूण 7 करणार आहे, म्हणजे 1 पासून 7 क्लेम करू शकता आणि याप्रमाणे 24,500 मिळणार आहेत. आणि जो क्लेम कमी पैशाचा आहे या ठिकाणी तो इथे दाखवला त्याचे 689 असे टोटल 25,189 या विद्यार्थ्याला मिळणार आहेत. तर हे क्लेम करताना जर तुम्हाला विदिन अप्रेंटिसशिप जर एखाद दिवशी एखाद महिन्यात आला असेल तर त्याच महिन्यात दाखवा, किंवा तुम्ही पहिले 4-5 दाखवू शकता, जेवढे क्लेम मिळाले ते पहिले दाखवा किंवा मग शेवटी दाखवा, जसं तुम्हाला शक्य होईल तसं त्या ठिकाणी करायचे आहेत, फक्त चुका करू नका. तर अशा प्रकारे इथे पहिला क्लेम केला, नंतर उरलेले क्लेम एप्रिलपासून सगळे केलेले आहेत, जसे मी मागच्या व्हिडिओमध्ये जसे दाखवले तसे सगळे क्लेम त्या ठिकाणी तुम्हाला करायचे आहेत. स्टेटमेंट टाकायला विसरू नका, स्टेटमेंट टाकायचा आहे तो सुद्धा हायलाईट करून टाकायचा आहे आणि ऑक्टोबरपर्यंत हे सगळे क्लेम 12 क्लेम या ठिकाणी केलेले आहेत. तर अशा प्रकारे तुम्हाला सगळे क्लेम करायचे आहेत, म्हणजेच या क्लेममध्ये तुम्हाला जेवढे क्लेम मिळाले तेवढे मायनस करून उरलेले क्लेम तुम्हाला करायचे आहेत. फक्त विदिन जर मिळाला तर त्याच महिन्यामध्ये टाकून द्या आणि जर त्या महिन्यानंतर जर आले असतील, म्हणजे तुमची अप्रेंटिस संपल्यानंतर आले असतील, तर तुम्ही कोणतेही क्लेम त्या ठिकाणी टाकू शकता. फक्त 6667पेक्षा जर अमाऊंट कमी असेल तर तो मात्र या ठिकाणी दाखवायचा नाही, तो आत्ताच करायचा आहे, ऑनलाईन करायचा आहे. अशा प्रकारे तुम्हाला खूप खूप शुभेच्छा आहेत. काही डाऊट असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. Thank you, thank you very much. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.